मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर व्हॉट्सअप वापरत असाल तर कृपया करून हा व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, कारण व्हॉट्सअपच्या माध्यमातून एका व्यक्तीची तब्बल 4.75 लाख रुपये गेलेले आहे. आता हे तुम्ही म्हणाल कशा पद्धतीने गेलेले, याला व्हॉट्सअप जबाबदार आहे का? तर तसं नाही, व्हॉट्सअप जबाबदार नाही, परंतु आपण मोबाईलमध्ये आपल्या असलेल्या सेटिंग खूप जबाबदार आहे. आता काय घडलं ते एकदा सांगतो मी तुम्हाला आणि तुम्हाला काय करायचं आहे जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहताल याबाबत माहिती देतो. त्या अगोदर विनंती करतो की दररोजच्या अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जागृतीपर हा व्हिडिओ बनत आहे, जनजागृती करत आहे, म्हणून या व्हिडिओला लाईक करा, तुमचे मतसुद्धा व्यक्त करा. मित्रांनो झालंय काय एकदा ते सांगतो मी तुम्हाला. व्हॉट्सअपची ऑटो डाउनलोड सेटिंग पडली महागात, क्षणात 4.75 लाख रुपये झाले गायब. मित्रांनो जळगाव जिल्ह्यामध्ये घडला हा प्रकार. काय घडलं तर मोबाईलमधल्या व्हॉट्सअपची सेटिंग ऑटो डाउनलोडवर असताना APK file download झाली आणि जळगावातील व्यावसायिकाच्या खात्यातून तब्बल 4,64,349 रुपये गायब झाले होते. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखलसुद्धा करण्यात आला आहे. मोबाईल वायफायवर असताना ऑटो डाउनलोड सेटिंग ठेवल्याने हा प्रकार घडला असून सर्वच मोबाईल ग्राहकांनी आपल्या मोबाईलचे सेटिंग तपासणे गरजेचे झाले आहे. आता नेमकं होतंय काय तर हे बघा, झालंय काय म्हणे, कस्टमर सपोर्ट निलेश हेमराज सराफ 49 राहणार अजय कॉलनी यांच्या व्हॉट्सअपवर एक मोबाईल क्रमांकावरून कस्टमर सर्व्हिस सपोर्ट ही APK file आली. त्यावेळी त्यांच्या व्हॉट्सअपची सेटिंग ऑटो डाउनलोडवर होती आणि त्यामुळे ही फाईल ऑटोमॅटिक डाउनलोड झाली आणि खात्यातून 4,64,349 रुपये वजा झाले. फाईल डाउनलोड होताच मोबाईलचा ॲक्सेस मिळतो. सराफ यांच्या मोबाईलमध्ये APK file download होताच अज्ञाताने त्यांच्या मोबाईलचा ॲक्सेस मिळवला, त्यामुळे त्यांना सर्व OTP व इतर माहिती घेणे सहज शक्यसुद्धा झाले आणि त्यांच्या लक्षात आले की त्यांच्या खात्यातून पैसे गेले आहे आणि त्यांनी काय केलं की अशा वेळेला थेट बँकेत जाऊन खात्याला होल्डसुद्धा लावलेले आहे. उर्वरित रक्कम मात्र सुरक्षित राहिली, पण जवळपास आज रोजी 4.75 लाख रुपयाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आता तपास होत राहील, पोलीस त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करतील, पण त्या अगोदर मी तुम्हाला जनजागृतीपर ही माहिती देत आहे की तुम्ही सर्वजण, आपण जवळपास सर्वजण व्हॉट्सअप वापरतो, तर व्हॉट्सअपमधील ऑटो डाउनलोड सेटिंग ही सगळ्यांनी बंद करा. ऑटो डाउनलोड सेटिंग ठेवूच नका. परत आपण अजून एक चूक करतो बघा, जनरली आपली ऑटो डाउनलोड सेटिंग बंद असते, परंतु वायफाय कनेक्ट झाल्यानंतर ती ऑन असते. म्हणून सर्वच प्रकारच्या माध्यमासाठी वायफाय ऑन असो किंवा नसो, सर्वच प्रकारच्या माध्यमासाठी व्हॉट्सअपची ऑटो डाउनलोड सेटिंग बंद करा. विशेषतः असं जर झालं तरच तुम्ही सुरक्षित राहाल आणि तुमची सेटिंग जर चालू असली ना तर मात्र तुम्हाला सुद्धा धोका आहे. तर मित्रांनो ही माहिती तुमच्यासाठी होती, आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जनजागृतीवरून सगळ्या ग्रुपवर टाका. धन्यवाद.